अरे नितू बाळा, नितू बाळा, त्याच्यातला दुसरा फोटो कुणाचाही दिसला का नीट? हे असली लावारीस पेड ट्रोलगिरी जी आहे ना, ही ट्रोलगिरी या अकाउंटला नाही करायची राजा. सुत्तासारखं सरळ केलं जाईल, सुत्तासारखं. नितेश राणे या <laughs> आमचा फार अति उतावळा भाचा याने एक फोटो झळकवला सभागृहामध्ये आणि तो सभागृहात फोटो झळकवताना असं सांगितलं की बघा म्हणे, आता हे तो जो काही माणूस आहे, नाशिकचा एक पदाधिकारी, हा दाऊदच्या नातेवाईकांच्या सोबत दिसत आहे. तर दाऊदच्या नातेवाईकांच्या सोबत हा माणूस कसा काय दिसतोय? नितेश राणे अभ्यास का बरं करत नाही? अभ्यास करण्यासाठी काही करण्याची गरज आहे का? ह्याच्यात ना नवले पाटील नावाचा एक भक्त दिसतोय, जो सांगतोय की ही पुस्तकं नुसती शोसाठी ठेवली आहेत का? अय प्रदीप नवले, भेट एकदा समोर येऊन, तुला याच्यातल्या प्रत्येक पुस्तकाचा संदर्भ देते. हे असली लावारीस पेड ट्रोलगिरी जी आहे ना, ही ट्रोलगिरी या अकाउंटला नाही करायची राजा. सुत्तासारखं सरळ केलं जाईल, सुत्तासारखं. असो. नितेश राणे यांनी जे काही म्हटलं की नाशिकच्या पदाधिकाऱ्याचा फोटो दाखवला, सुधाकर बडगुजरचा फोटो, याच्यावर मी एक व्हिडिओ थोड्याच वेळापूर्वी पोस्ट केलाय. माझ्या फेसबुकलाही पोस्ट केलाय आणि माझ्या ट्विटर अकाउंटलाही पोस्ट केलाय. 2 वर्षापूर्वी दाऊदचा माणूस सलीम कुत्ता, या सलीम कुत्ताचा कोणीतरी जवळचा नातलग, याचा लग्नाचा कार्यक्रम होता, ज्या कार्यक्रमामध्ये नाशिकच्या सगळ्या पक्षांच्या सगळ्या प्रकारचे नेते, पोलीस हजर होते, ज्याच्यात सुधाकर बडगुजरचा एक फोटो दिसतोय. दिसतोय का? दिसतोय, बिलकुल दिसतोय. आम्ही ना करत नाही. अरे दादा, अरे नितू बाळा, नितू बाळा, त्याच्यातला दुसरा फोटो कुणाचाही दिसला का नीट? तर त्याच व्हिडिओमध्ये मी अख्खा व्हिडिओ पोस्ट केलाय, तो बघा, ज्या व्हिडिओमध्ये त्याच कार्यक्रमामध्ये नाशिकचे तत्कालीन पालकमंत्री, भाजपचे मंत्री गिरीश महाजन, आमदार भाजपचे बाळासाहेब सानप, भाजपच्याच आमदार देवयानी फरांदे, आमदार सीमा हिरे, भाजपचे स्थानिक नेते विकांत चांदवडकर, असे सगळेच्या सगळे लोक त्याच्यात दिसतात भाजपचे. नितू बाळा, व्हिडिओ नीट बघायचा. मी पोस्ट केलाय, टॅग सुद्धा करून ठेवलंय. मग आता हे सगळे व्हिडिओ, हे सगळं मटेरियल भाजपच्या लोकांना का दिसत नसेल बरं?
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.